अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग एक. आजच्या समाजात स्त्रियांवरील अत्याचार, छेडछाड, बलात्कार यांची संख्या वाढत आहे. प्रत्येक कुटुंबाला एकच चिंता सतावते, आपल्या घरातील मुलगी, बहीण, आई सुरक्षित राहील का? ह्याच भीतीतून आज एक असा दत्तजप सांगतोय जो अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्यावर काही तासातच घरातील स्त्रियांभोवती अदृश्य संरक्षण कवच तयार होतं असे अनुभवी भक्त सांगतात. हा उपाय कोणत्याही विशेष तयारीशिवाय करता येतो. फक्त निस्वार्थ भावना आणि घरातील स्त्रियांचं रक्षण ही प्रार्थना पुरेशी आहे. आजचा उपाय साधा पण शक्तिशाली आहे. भाग दोन. सर्वप्रथम हे समजून घ्या की दत्तगुरूंची कृपा म्हणजे तीन शक्तींचे एकत्रित रक्षण, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. म्हणून दत्तांची प्रार्थना स्त्रीच्या भोवती अत्यंत तीव्र संरक्षण उभं करते. घरात कितीही अडचणी असल्या तरी भक्तीच्या एका संकल्पाने दत्तगुरु त्वरित मदत करतात. हा उपाय करताच तुमचं मन फक्त एका भावनेत असावं, माझ्या घरातील स्त्री सुरक्षित असावी. ही भावना दत्तगुरूंच्या ऊर्जेशी थेट जोडली जाते. हा उपाय दिवसातून कधीही करू शकता, विशेष वेळ नाही, फक्त भावना खरी हवी. भाग तीन. आता मुख्य मंत्र सांगतो. ओम दिगंबरा दत्तात्रेयाय नमः संरक्षण कुरु कुरु स्वाहा. हा दत्तगुरूंचा विशेष संरक्षण मंत्र मानला जातो. अनेक नाथ व दत्त परंपरेतील साधक हा मंत्र स्त्री, मुलं आणि कुटुंबाच्या रक्षणासाठी वापरतात. हा मंत्र एकवीस वेळा अगदी सहज म्हणायचा आहे. जास्त वेळ असेल तर एकावन्न वेळा करा. मंत्र उच्चारताना भीतीची नाही तर दृढ संरक्षणाची भावना मनात ठेवा. मंत्र जसा जसा कानात पडतो तसा घराच्या ऊर्जा क्षेत्रात बदल सुरू होतो आणि रक्षणाचं वलय तयार होतं. भाग चार. हा मंत्र जपल्यावर घरातील स्त्रियांभोवती एक ऊर्जा वर्तुळ तयार होतं असं अनेक भक्त अनुभवतात. संकट जवळ येऊ लागलं की ते वर्तुळ अधिक तीव्र होतं आणि नकारात्मक शक्तींना दूर ठेवतं. बाहेर जाणाऱ्या मुलीला, कामावर जाणाऱ्या पत्नीला किंवा एकटी प्रवास करणाऱ्या बहिणीला हा ऊर्जा कवच अतिशय मदत करतो. अनेकांना अचानक सुरक्षित वाटायला लागतं.
मन शांत होतं आणि चुकीच्या व्यक्तींचा अंदाज लगेच येतो. हा बदल म्हणजेच मंत्राची पहिली कृपा. हा उपाय स्त्रीचं रक्षण मानसिक आणि ऊर्जात्मक दोन्ही स्तरांवर करतो. भाग पाच. दत्तगुरूंच्या रक्षण कवचाची विलक्षण गोष्ट म्हणजे ते फक्त संरक्षण देत नाहीत, तर स्त्रियांच्या अंतर्मनात धैर्य जाणवतं. हे धैर्य अगदी सूक्ष्म प्रकाशासारखं असतं, तिच्या आजूबाजूला फिरतं. त्यामुळे वाईट उद्देश असलेले लोक दूर जातात, नकारात्मक नजरा आपोआप वळतात, वाईट हेतू असलेले लोक जवळ येऊ शकत नाहीत. हा अनुभव अनेक भक्तांनी सांगितला आहे. दत्तगुरूंच्या ऊर्जेचा प्रभाव इतका सूक्ष्म आणि शांत असतो की त्यांची जाणीव हळूहळू परिणामांमधूनच होते. संरक्षण फक्त बाहेर नाही, तर तिच्या मनात आत्मविश्वास निर्माण करतं. भाग सहा. या उपायात स्थान, वेळ किंवा पूजा सामग्री काहीच लागत नाही. हा दत्त उपाय गरीब, श्रीमंत, मोठं घर, छोटं घर सर्वांसाठी समान आहे. कारण दत्तगुरु भावना पाहतात, वातावरण नाही. तुमच्याकडे काहीही नसले तरी फक्त मनापासून एकवीस वेळा मंत्र म्हटले तरी पुरेसे आहे. काही भक्त तर कामावर जाताना, बसमध्ये किंवा दुकानात बसूनही हा मंत्र म्हणतात आणि त्यांनाही परिणाम दिसले आहेत. कारण दत्तगुरूंचं संरक्षण बाह्यविधींवर नाही, तर मनातील सत्यभावनेवर चालतं. म्हणून हा उपाय सर्वात सोपा आणि सर्वात प्रभावी आहे. भाग सात. तुम्ही हा उपाय करताना घरातील स्त्रियांचं नाव मनात घ्या. नाव घेतल्यावर दत्तगुरूंना तुमची प्रार्थना अधिक स्पष्ट पोहोचते असं शास्त्र सांगतं. उदाहरणार्थ, दत्तगुरु तुमच्या मुलीचे नाव रक्षण करा एवढं म्हटलं तरी ऊर्जा थेट तिच्यापर्यंत पोहोचते. नाव घेतल्याने रक्षण कवच विशिष्ट व्यक्तीभोवती केंद्रित होतं. ही ऊर्जा फक्त तिच्यावर कार्य करते. त्यामुळे ती जिथे जाईल तिथे तिच्यासोबत अदृश्य संरक्षण बल जात असतं आणि संकट जवळ येऊ लागलं तर ही ऊर्जा त्वरित सक्रिय होऊन मार्ग बदलते. भाग आठ. जर घरातील स्त्री शहराबाहेर, दुसऱ्या गावात, कामावर किंवा रात्री प्रवासात असेल तरीही हा उपाय तितकाच प्रभावी असतो. दत्तगुरूंची ऊर्जा अंतरावर अवलंबून नसते. मनातून व्यक्त केलेली प्रार्थना विश्वापर्यंत एका क्षणात पोहोचते. हा मंत्र जिथून म्हणाल तिथून तिच्यापर्यंत पोहोचतो. काही भक्त सांगतात की प्रार्थनेनंतर त्यांच्या मुलींना अचानक धोक्याची जाणीव झाली आणि त्या मागे वळल्या. हे अचानक नाही, ही दत्तकृपा संकट काळात असते. म्हणून अंतराची चिंता करू नका, दत्तगुरू सर्वत्र आहेत. भाग नऊ. या उपायातील आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे इच्छाशक्ती. तुमची इच्छा जितकी दृढ तितका परिणाम अधिक वेगाने दिसतो.
तुम्ही जेव्हा मनात ठामपणे म्हणता, माझ्या घरातील स्त्री सदैव सुरक्षित राहील, तेव्हा हा संकल्प दत्तगुरूंच्या ऊर्जेशी जोडला जातो. त्या क्षणापासून संरक्षण कार्य सुरू होतं. अनेक भक्तांनी सांगितले आहे की उपाय केल्यावर काही तासात घरातील वातावरण हलकं होतं, भीती कमी होते आणि स्त्रीच्या चेहऱ्यावर स्थिरता दिसते. हा बदल ऊर्जेचा पहिला संकेत आहे. भाग दहा. स्त्रियांच्या आजूबाजूला दुष्ट नजर, मत्सर, असुरक्षित लोक आणि नकारात्मक वातावरण असे अनेक अदृश्य धोके असतात. हा दत्त मंत्र त्या अदृश्य शक्तींना दूर ठेवतो. मंत्र उच्चारताच दत्तगुरूंची ऊर्जा त्या स्त्रीभोवती मजबूत संरक्षण वलय तयार करते. हे वलय जसं वाढतं तसं नकारात्मक शक्ती आपोआप दूर होतात. आश्चर्य म्हणजे अनेकदा हे संकट टळलं, आपल्याला जाणवतही नाही. हे आधीच परावृत्त होतं. त्यामुळे हा उपाय फक्त बाहेरील धोक्यांपासून नाही तर अदृश्य ऊर्जांपासूनही रक्षण करतो. भाग अकरा. जर घरातील मुलगी एखाद्या कठीण परिस्थितीत असेल, मानसिक तणावात असेल किंवा चुकीच्या लोकांनी वेढली असेल तर हा उपाय आणखी प्रभावी ठरतो. अशा वेळी मंत्र जप केल्याने तिच्या मनात अचानक सावध होण्याची भावना निर्माण होते आणि निर्णय सुधारतो. हानिकारक लोकांपासून ती स्वतःच दूर राहते. हा बदल तिच्या मनात घडतो कारण दत्तगुरु तिच्या अंतर्मनाला प्रकाश देतात. हे रक्षण बाह्य नाही, आत्मिक आहे आणि आतून बदल झाला की संकट जवळ येतच नाही. भाग बारा. या उपायाचा सर्वात सुंदर भाग म्हणजे तो कृतज्ञतेतून अधिक प्रभावी होतो. मंत्र जपल्यानंतर फक्त एवढे सांगा, दत्तगुरु माझ्या घरातील स्त्रियांवर आपली सावली ठेवत राहा. हे वाक्य म्हणताच ऊर्जा स्थिर होते आणि रक्षण दीर्घकाळ टिकतं. कृतज्ञता हा दत्तभक्तीतील सर्वात प्रभावी घटक आहे. कृतज्ञता असली की दत्तगुरूंची कृपा दुप्पट वेगाने काम करते. त्यामुळे हा उपाय करून झाल्यावर हे वाक्य म्हणणे विसरू नका. हे संपूर्ण घरात संरक्षणाची शांत लहर पसरवतं. भाग तेरा. हा उपाय केल्याने भक्तांनी अनेकदा सांगितलं आहे, घरातील स्त्रिया पूर्वीपेक्षा जास्त आत्मविश्वासी दिसतात. कारण हा मंत्र फक्त संरक्षण देत नाही तर मनाला शक्ती देतो. भीती कमी होते, निर्णय क्षमता वाढते आणि चुकीच्या व्यक्तींची ओळख जलद होते. हे सर्व दत्तगुरूंच्या ऊर्जेमुळे घडतं. जेव्हा मन जागृत होतं तेव्हा संकट जवळ येतच नाही. स्त्री स्वतःच सुरक्षिततेचा मार्ग निवडू लागते. हा बदल हळूहळू दिसतो पण अत्यंत शक्तिशाली असतो. भाग चौदा.
या उपायाचा दीर्घकाळ परिणाम टिकवायचा असेल तर दररोज फक्त एकवीस वेळा म्हणणं पुरेसे आहे. दत्तगुरु भव्य पूजा मागत नाही, फक्त मनातील प्रेम हवं. सातत्य ठेवलं की घरातील ऊर्जा क्षेत्र पूर्णपणे बदलतं. घरात शांतता येते, तणाव कमी होतो आणि स्त्री कोणत्याही भीतीशिवाय जगू शकते. दत्तगुरूंचं रक्षण कवच जणू अदृश्य सैनिकासारखं सतत तिच्या सोबत असतं. हे कवच एकदा तयार झालं की सहज तुटत नाही. हा उपाय साधा पण परिणामकारक आहे. भाग पंधरा. अखेर सांगतो, हा दत्तमंत्र आणि हा रक्षण संकल्प हजारो भक्तांनी अनुभवलेला आहे. संकट टळली, अपघात थांबले, चुकीचे लोक दूर झाले आणि घरातील स्त्रियांवर दैवी संरक्षण जाणवलं. तुमच्या घरातही हेच घडू शकतं. फक्त श्रद्धेने हा उपाय सात दिवस सतत करा, परिणाम स्वतःच दिसतील. दत्तगुरूंच्या कृपेने पुढे कोणतंही संकट टिकत नाही. मंत्र लक्षात ठेवा, ओम दिगंबरा दत्तात्रेयाय नमः, संरक्षण कुरु कुरु स्वाहा. दत्तगुरु तुमच्या घरातील प्रत्येक स्त्रीचं रक्षण करो हीच मनापासून प्रार्थना. या व्हिडिओमधून तुम्हाला दत्तकृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.